तर हाय गाईज, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये ना. आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल, तर आज आहे माझा बर्थडे. तर आता मी निघाले कॉलेजला जायला. सकाळचं वाजलं तर 7:50 झालं. तर बॅग विसरलो, बॅग घेत आहे आणि स्वस्तिकला आपण बोलावलं आहे सोडायला नेडी फाट्यावर. तर चला मग निघूया. तर चला मग आता घरून निघतो. हा बघा स्वस्तिक पण आलाय सोडायला, निघूया आपण. तर तिकडनं विघ्नेश पण येत आहे. चला, खरं म्हणजे कॉलेजला जायला येत आहे कंटाळा, पण काय प्रॅक्टिकल असल्यामुळं जायला लागतं रोजच. वैताग आलाय कॉलेजचा. एवढा काय नाही, सायन्स घेऊ नका बाबा, जाम बेकार हालत होत आहे. अक्षरशः पहिला दुसरा वर्ष काय नाही वाटत, लास्टचा वर्ष शाप रडायला होत आहे. तर असू दे, काय आता घेतलाय तर काय भोगायला पाहिजे. जाऊया, तो विघ्नेश अजून आलाय नाही.
A few moments later.
चला आता विघ्नेश पण आला खिशात हात घालून, तर जाऊया आपण कॉलेजला. तर असाच नेडी फाट्यावर पोचलो. आता बसची वाट बघू कधी येत आहे बस. रोहातून तर सुटले, तर इथं कोण दिसत तर नाही. चला खाली खाली आहे. तर आता बस आली का आपण निघू नागोठण्यात जायला. तर फायनली आता बस आले, जवळजवळ अर्ध्या तासाने आले. तर बघा बसमध्ये बसल्या बसल्या केसांची शाप सुतार पेणी झाली बघा. बसलो, आता जातो नागोठण्यात. आमची सगळी गँग गेली ते दुसऱ्या बसमध्ये ना, मी हे बसमध्ये आहे. मी विघ्नेश आहे इथं आणि इकडे विश्वास आहे. तर जाऊया पास दाखवतो. पास परवडतं, तिकीट परवडत नाही अजिबात. केसांचा वाऱ्यावर शाप सुतार पेणीच होत आहे. चलो let's go.
A few moments later.
तर आंबेकर फाट्यावर पोहोचतात, मंथन शेठ भेटला आपल्याला. काय बोलतस? बस बस, खोसालशील खोसालशील. Thank you thank you thank you. तर फायनली नागोठण्यात पोचलोय आता. तर काही माणसं येतात, त्यांची वाट बघता. मंथन, विघ्नेश, विश्वास उभा आहे ना. बघा किती नागोठण्यात खड्डा बिड्डा आहे स्टेशन. नाही, इकडनं आलत आपलीच माणसं आले सगळे. Thank you thank you thank you. इकडनं thank you भावा. दिग्विजय, कुठं बसायचं आज? हा?
काय घ्यायचा बोल. हे पण तू काय घेशील?
काय
कुठं बसायचा?
बोललाय?
<laughs> विश्वास बोलतो मी घेत नाही.
बजेट जास्त नसेल फुगा पण चालेल 30 रुपये.
<laughs> उगा गावात भेटत.
हे बघ बॅग भरून आणले, हे बघ बॅग भरून आणले.
सुजितला तांडा द्यायला लागल.
फ्रुटी फ्रुटी पाचवाली हा थम्सअप 10वाला 10वाली थम्सअप भेटते.
<laughs> आपण इथं जायचं तर चला मग आता जाऊया आपण डायरेक्ट कॉलेजला. लेस
कॉलेज कॉलेज आज पार्टी काय देणार आहे?
आता धप्पा दे आता.
मुन्नाकडून आज पार्टी आहे.
अजिबात नाही, पार्टीचा काही विषय नाही.
मस्त बिर्याणी बिर्याणी बिर्याणी.
आज सोमवार आहे, आज श्रावणी सोमवार मधला पहिला सोमवार असल्यामुळे पार्टी बिर्टी कॅन्सल
चालेल मग पावभाजी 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 साक्षी पावभाजी नाही आमच्याकडून.
कॅन्सल कॅन्सल. तर चला मग जाऊया, लेट्स गो. तर आता अर्ध्यात पोचलोय कॉलेजच्या रस्त्याने आणि श्रावणी सोमवार मधला पहिला सोमवार आहे, तर आपण शंकराच्या देवळातून दर्शन घेऊन येऊ. तर चला जाऊया.
आता आम्ही आलेलो आहोत मंदिरात.
<laughs>
चालले आता पाया पडायला.
मंदिरात
नाही आज सोमवार
श्रावणी सोमवार पाहिजे.
टाईम होते जायला. तर चला let's go. तर फायनली आता कॉलेजला पोचलोय. दाखवतो तुम्हाला आमचा कॉलेज.
थोडस
अरे दिसतो काय थोडासा.
काहीतरी बोलायचं होतं पण मी जरासं काय बोलतात त्याला, बैगन. निसर्ग या हम भूल गया, निसर्गाच्या सानिध्यात बसलेलं आहे. असं आमचं एकमेव कॉलेज,
डोंगराच्या कडेला असलेला आमचा हा कॉलेज.
नागोठण्यातलं बेस्ट कॉलेज.
नागोठण्यातलं बेस्ट.
तर लेक्चर चालू आहे, नंतर भेटू. तर जाऊया लेक्चरला. लेक्चरला बसलो, सरांचं लेक्चर चालू, आपण नंतर भेटू. तर चला जाऊया वर्गात.
1 hour later.
Finally lecture वेक्चर झाला आता. सगळी बसली इथं पोरा आणि इकडं गप्पा मारतात. आणि दुसरा लेक्चर चालू आहे आता. Bye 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 bye. Sir आलं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
2 hours later.
Rahul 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 दोन शब्द बोल आपल्या ब्लॉगमध्ये काहीतरी. अरे बोल, अजून नको.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. एवढा जायला बोल बोल. पार्टी कसली जायचं आज मामाच्या तर कॅन्टीनला बसू तर. <laughs> बरोबर ना? तो खाते देऊ त्या दिला डबा खायला मी. हे का? प्रणवने आणलाय, प्रणवने आणलाय, प्रणवने आणलाय. प्रणवची तर जाऊ दे.
त्या प्रणव आपल्याला डबा देतो आता खायला. तर खोल घे, लाजू नको, खोल.
तू हंसते रहा कर, हंसते हुए बड़ा अच्छा लगता है तू.
गाईज, आम्ही बसलो इथं टाइमपास करत.
मी पण.
सगळी गेली प्रॅक्टिकलला, आमची प्रॅक्टिकल कॅन्सल झाली. बघा साक्षी आहे इथं, साईला इथं, रिया झमटले. जातो इथं राऊंड मारायला, तर जाऊया.
चल बघू, चल.
तर आता आम्ही चाललोय प्रॅक्टिकल लॅबच्या इथं. चला बघूया कसे प्रॅक्टिकल करतात.
आमच्या इथं जरा तुम्ही पण बघा.
तर बघा कसं उभा असतील. इकडे नको, इकडे डेंजर आहे. हे बघा इकडे प्रॅक्टिकल चालू आहे.
भेटली का? दे ना मला पण एक.
या बाटल्या बिटल्या दिसतात काय? हे बघा.
म्हणतात तू काय?
हात करता, हात करता. यो यो, आज आमची कॅन्सल झाली, नाही तर आता आलो. इकडे प्रॅक्टिकल चालू आहे अजून. आमची कॅन्सल झाली नाही तर आम्ही पण आलो असतो. तर जाऊ दे.
दीपेशला तेवढंच पाहिजे होता.
तर चला जाऊया आपण परत.
A few moments later.
तर हाय गाईज, तर आता झोप येत आहे, झोप येते खरी म्हणजे. तर आता आम्ही घरी निघताव रे बाबा.
चाललो घरी आम्ही.
तर आता आम्ही घरी निघताव, जाम कंटाळलो. तर चला, तर चला गाईज, आता आम्ही निघालोय
घरी. घरी
घरी जायला.
नाही, आता आम्ही चाललोय बिर्याणी खायला.
घरी. बिर्याणी.
आज सोमवार आहे, आज बिर्याणी नाही,
असू दे, चालतंय, आम्हाला काय
तुझे चालते आम्हाला
उपास.
नसतंय तो सोमवार वगैरे आम्ही नाही बघत.
काय नसतं सोमवार वगैरे.
आम्हाला भूक लागली की संपला विषय.
चला मग जाऊया, let's go.
Let's go.
तर हाय गाईज, आता आलोय.
बाय.
अरे ती बोली बरं आहे
कुठं आलोय?
अमोल मध्ये.
ना. ही तुटली.
अमोलमध्ये बर्थडे केक कापायला, सॉरी केक कापायला. इकडे केक खोलताय आणि बर्थडे माझाच आहे आणि माझ्या समोरच बसलोय.
हॅलो, कॅमेराला एवढी क्लिअरिटी कधीपासून?
अरे हे गेम तिकडची आण ना.
हो, साफ केलाय. Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
जिज्जू,
वाढला.
Happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
चल. तर हाय गाईज, मला मंथननी काहीतरी आणलाय, बघूया आपण काय आणलाय.
म्हणजे
काय आणलंय? जाम खुश होशील तू ऐकून, सॉरी
दाखवतोय.
काय आणलाय?
बघून. एवढा तुला आवडणार आहे ना.
हा
हा इकडे खातोय, तर बघूया आता गिफ्ट काय आणलाय.
का?
थांब,
आम्ही एनी गेस काय असं बॉडी आहे बघ.
आईला काय पॅकिंग केलंय, सॉलिड.
आलाय बघा, असा पॅकिंग बिकिंग केलाय बघा, यांनी दिलाय. तर फोडतो काय आहे बघूया.
यांनी ह्याचं नाव काय?
मंथन, मंथन
माझ्या भावासाठी स्पेशल गिफ्ट आहे.
चाकू थोडा वरती कर ना मग. हा.
या नावावरून ओळखू शकता काय असेल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आले तुफान किती सोडली, जे लढलो आणि जितलो, दुश्मन भी आजमला.
गजब बेइज्जती है.
भावासाठी स्पेशल गिफ्ट.
पप्पाच्या बापाच्या आणले का काय? तर आता बड्डे वगैरे करून झालाय. मंथनने मला पावसाला सुचवला दोन वस्तू देऊन. तर चला आता घरी जायला निघतो. बस कितीची लागेल माहीत नाही बाबा, जाम पाऊस आलाय.
पण पावसामुळे अजून आम्ही थांबलोय.